थांबा तिथं हे करायला
त्यांनी हात
गुडघेचा ताण पडला ना फरक पडणार असं आहे का?
या. चालता येतं का? काठी नसली तर?
येतंय.
चालता येतं. आता काठीची गरज नाही.
हां. नाही नाही. आणि एकदा आलो म्हणजे कायच नाही आता. हे आता उद्या कळतंय की.
किती किती फरक वाट बरं वाटतंय आता?
निकाल कंबरून दुखाच कमी झाले.
पूर्ण?
पूर्ण
किती वेळ आहे आपली?
ही दुसरी दोन्ही.
किती? दोनच वेळा झाला. दोन वेळा सगळं क्लिअर झालं. बरं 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 बरं.
हो किसन कदम वालचंदनगर तालुका.
गाव? वालचंदनगर. काय त्रास होत होता?
ही सायटिकल त्रास होता आणि पाय उचलत नव्हता अजिबात असा. अंडरवेअर सुद्धा घालता येत नव्हतं.
बरं.
पण आता एवढाच एवढा.
किती उचलत होता पहिले? एवढाच उचलत होता.
इथं अशी इथं कळ मारायची अशी नाही तर.
आता? आता?
आता इथपर्यंत येतो.
आता काही त्रास नाही ना?
नाही नाही आता काय त्रास नाही.
काही त्रास नाही वाटत. किती वेळ आहे आपली आता पायाची?
तिसरी वेळ.
तिसरी वेळ आहे.
तिसरी वेळ.
किती एकंदरीत फरक वाटतो म्हणजे तिसऱ्या वेळेमध्ये?
पंचवीस पंचवीस टक्के शंभर टक्के आहे.
पण ठीक आहे.
शहाण्णव तेवीस दोनशे तेरा दोनशे तेरा.
काय नाव आहे तुमचं?
नितीन बबन शेलार पळसदेव.
गाव कोणतं? भि भिगवणजवळचं.
हा भिगवण जवळचं.
बरं बरं बरं. काय त्रास सांगितलेला आहे?
बॉल खराब होते म्हणून डॉक्टरने दोन्ही ऑपरेशन सांगितले होते.
खराब म्हणजे?
बारीक झालेत असं सांगितलं त्यांनी.
बॉल बारीक झाले.
बारीक झालेत घासून घासून.
बरं कधीपासून त्रास आहे हा?
हा जवळजवळ तीन वर्ष होत आले.
मग दवाखाना वगैरे?
तीन वर्ष झालं चालूच आहे.
सगळीकडे फिरून?
सगळीकडे फिरून आलोय. आयुर्वेदिक सगळं सगळं.
काय फरक नाही.
काय फरक नाही.
फिजिओथेरपी काय म्हणला तुम्ही पंचकर्म वगैरे?
ते केले की प पंचकर्म ते केलं का हो राहुरीला जाऊन केलं.
सगळं केलं ते. बरं बरं. आपल्याकडं आपल्याकडे किती वेळ आहे?
आज पहिल्यांदाच आलोय पण सगळं मोकळं वाटतंय.
काय वाटतंय? किती किती वाटतंय तुम्हाला एकंदरीत साधारण असं?
एक वीस तीस टक्के तर आत्ताच मला वाटतंय सगळं मोकळं. नाही तर मी असं पाया भार देऊ शकत नव्हतो पूर्णपणे.
पै दोन्ही पायावर भार देता येत नव्हता.
व नाही नाही म्हणजे द्यायला यायचं आपण वजन टाकलं की गुडघ्याच्या वरती दुखायचं.
हां.
ते बरचसं कमी झालं.
बरं. ते गुडघ्याचं कमी आलं आहे बरं बरं बरं.
कमी आलंय बरंचसं कमी आलंय.
आणि ही जी चमक होती समोरची किती कमी झाली ती पण?
कमी झाली. म्हणजे आत्ता तर चमकानाच आहे.
बिलकुलच नाही. म्हणजे शंभर टक्के ते म- चमकातलं कमी झालं?
नाही आता चमक ही जी उभी होती ना चमकायचं उचलला पाय ते नव्याण्णव टक्के कमी झाली फक्त गुडघ्यातली राहिली.
हां हां. इथली नव्याण्णव टक्के कमी झाली.
हो झाली.
पाठीमागचं काय दुखत होतं?
पा असं बाहेर टाकला का नाही की इथून बॉलच्या वरचं मांसल भाग दुखायचा.
हां. आता काय वाटते
आता ती तुम्ही केल्यापासून असं थोडंसं असं चुनचुन झालंय आता काय दुखल्याने जाणवं नाही आणखी अजिबात नाही जाणवत.
बिलकुल नाही. पहिलीच वेळ आहे.
पहिलीच वेळ.
मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर एक्केचाळीस झिरो सात सत्तेचाळीस एक्कावन्न.
ओके. काय वाटतंय आता?
हं?
काय वाटतंय?
नाही चांगलं कंपनी
किती कमी आलं
कमी आले थोडं.
पहिल्यापेक्षा असं काय बदल वाटतो का तुम्हाला?
मी आजच आलो सर पण हे दुखायच बंद झालं.
बंद झालं का? किती बंद झालं तेच विचारतोय मी.
हं, दुखाय शंभर टक्के बंद झाले.
शंभर टक्के.
हां हे दुखायच बंद झालं सर.
किती दुखत होतं ते म्हणजे?
होतो चालायचं ई व्ही एनचा बरं पहिलीच
खूप दुखत होतं. कशाचा प्रॉब्लेम सांगितलं तुम्हाला? ए व्ही एनचा म्हणजे बॉ बॉलचा प्रॉब्लेम आहे. माझ्याकडे पहिलीच वेळ आहे. किती बरं वाटते शंभर टक्के.
बरं वाटतं ते गोष्ट
मोबाईल नंबर सांगता का?
शहाण्णव सदतीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एक्क्याण्णव.
कशाचा प्रॉब्लेम सांगितलेला डॉक्टर?
बॉलचा प्रॉब्लेम आहे दोन्ही बॉल.
दोन्ही बॉल. आपल्याकडे किती वेळ आहे?
आता पहिल्यांदा झालो आहे पहिल्यांदा.
पहिल्यांदा झाला. किती बदल वाटतो?
एक पन्नास टक्के तर मला चांगला फरक पडला आहे.
पहिल्याच वेळेमध्ये.
हां पहिल्याच वेळी.
मोबाईल नंबर सांगता?
हां एकोणनव्वद नव्याण्णव सहा झिरो एक दोन झिरो आठ.
गाव पंढरपूर ओके.
पंढरपूर.